नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत माघी गणेश जयंती का साजरी केली जाते, गणेश जयंती आणि गणेश चतुर्थीमध्ये नेमका फरक काय आहे आणि माघी गणेश जयंतीचे व्रत पूजन कसे करावे आणि उपासना. सर्वप्रथम आपण पाहू माघी गणेश जयंती का साजरी केली जाते. मराठी वर्षातील माघ महिना अनेक अर्थाने शुभ मानला जातो. माघ महिन्यात अनेक व्रत वैकल्ये, सण उत्सव साजरे केले जातात. माघ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला श्री गणेश जयंती असते. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती, गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावांनीही ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्दशी, वरद चतुर्दशी असेही म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवांचे वाहन हे त्याच्या कार्यानुसार त्या त्या वेळी बदलते. उंदीर हे गणपतीचे नित्याचे वाहन, पण त्याचे इतरही वाहने आहेत, जसे की युद्धासाठी सिंह, हेरंब गणपतीचे वाहन सिंह, तर मयुरेश्वराचे वाहन मोर आहे असे म्हटले जाते. या दिवशी आवर्जून गणपती अथर्वशीर्ष, श्री संकटनाशन गणपती स्तोत्राचे पठण करावे असे सांगितले जाते. या पाठीमागची आख्यायिका अशी आहे की गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुट चतुर्दशी म्हणतात. षोडशोपचार गणेशपूजन करून तीळ मिश्रित गुळा लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुट चतुर्दशी असे म्हणतात. या दिवशी ढुंढिराज गणेश रूपाची पूजा करावी असे सांगितले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे दीड ते पाच दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते. गणेश जयंती हा एक गणेश जन्मोत्सव आहे. आता आपण पाहूया गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती यात नेमका काय फरक आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. तसेच माघ शुद्ध चतुर्थी ही माघी गणेश जयंती म्हणून साजरी करण्यात येते. हे दोन्हीही उत्सव महाराष्ट्रासह भारतातील अन्य राज्यांमध्ये उत्साहाने साजरे करण्यात येतात. परंतु या दोन्ही चतुर्थींमध्ये फरक आहे.
या संदर्भात विष्णुपुराण आणि गणेश पुराणात कथा सांगितलेली आहे. गणेश पुराण हे गाणपत्य संप्रदायातील महत्त्वाचे पुराण आहे. हे पुराण ब्रह्मदेवाने व्यासांना, व्यासाने भृगु ऋषीला आणि भृगु ऋषींनी सोमकांत राजाला सांगितले. उपासनाखंड आणि क्रीडाखंड असे या पुराणाचे दोन विभाग आहेत. गणेश पुराणामध्ये गणपती संदर्भातील अनेक कथा सांगितलेल्या आहेत. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी हे मुख्यतः एक व्रत आहे. काही जण या दिवशी गणपतीचा जन्म झाला असे मानतात, परंतु गणेश पुराणानुसार गणपतीचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला नसून माघ शुद्ध चतुर्थीला झाला आहे. या चतुर्थीला महासिद्धिविनायक चतुर्थी असेही म्हणतात. आता आपण पाहूया गणेश जयंतीला गणेश तत्वाचा फायदा होण्यासाठी करावयाची उपासना. या दिवशी गणपतीचा भावपूर्ण नामजप करावा. तीन ते नऊ वेळा माळा करण्याचा प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे गणपतीच्या प्रतिमेचे अथवा मूर्तीचे पूजन केल्यास गणपतीची शक्ती व चैतन्य याचा जास्त फायदा होतो. गणपती अथर्वशीर्ष म्हटल्यासही फायदा होतो. माघी श्री गणेश जयंती व्रतपूजन कसे करावे? गणेश पूजनाचा संकल्प करावा. चौरंगावर गणपतीची मूर्ती स्थापित करून शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. गणपतीसह महादेव, गौरी, नंदी, कार्तिकेयसह शिवकुटुंबाची पूजा विधिपूर्वक करावी. गणपतीला प्रिय असलेली जास्वंदीची फुले, लाल फुले, दुर्वा वाहाव्यात. गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करून नैवेद्य दाखवावा. आरती करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. गणपतीचा जप नामस्मरण करावे. तसेच आपले कुळधर्म, कुळाचार याप्रमाणे अन्य विधी करावेत. माघी गणेशोत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.